विठ्ठल नगर असेल एकता सोसायटी असेल त्या भागातही आज पाणी थोडंसं नक्की गेलेलं आहे पण यंत्रणा आहे नागरिक कुठे अडकलेले नाहीत नागरिक कुठेही आत्ता त्याच्यामध्ये फार काही अडचण आहे असं नाही आणि अगदी जे आपण म्हणतो की इमर्जन्सीची काही त्या ठिकाणी सेवा दिली पाहिजे आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी प्रॉपर त्या ठिकाणी माणसं उपस्थित आहेत यंत्रणा जागेवरती आहेत सकाळपासून सातत्यानं जे काही पाण्याचा विसर्ग धरणातनं केला जातोय मोठा नदीमध्ये तो जो सकाळी जवळपास पंचवीस हजार क्युसेक्सने होता आता अकरा वाजता तो पस्तीस हजार क्युसेक्सने पाणी सोडलं गेलं आहे पण एक चांगलं आहे की याच्यामध्ये मागच्या वेळेस जसं लोकांना नागरिकांना याची सूचना मिळाली नाही आणि त्यामुळे खूप त्रास झाला नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं पण आज आपण जर पाहिलं तर सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी जागेवरती आहेत लोकांना सावध केलं गेलं आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाची सगळी टीम आहे पोलीस आहेत आणि ज्या ज्या मला असं वाटतं की शक्यता आपल्याला मदतीच्या म्हणून ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या सगळ्या त्या ठिकाणी जागेवरती हजर आहेत आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या यंत्रणांशी सातत्याने आम्ही संपर्कात आहोत त्यामुळे निश्चितपणे पाणी जरी जास्त सोडलं असलं तरी कुठल्याही प्रकारे नागरिकांना थेट त्याचा आता कुठलाही त्रास होत नाही आहे नागरिक त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांना सूचना दिल्यानंतर काही स्थलांतरित केले जात आहेत काही सुरक्षित ठिकाणी हलवलं जात आहेत आणि अगदी जी आपण म्हणतो की इमर्जन्सीची काही त्या ठिकाणी सेवा दिली पाहिजे आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी प्रॉपर त्या ठिकाणी माणसं उपस्थित आहेत यंत्रणा जागेवरती आहेत त्यामुळे पाणी सोडलं आहे पण तरी परिस्थिती शंभर टक्के अत्यंत चांगल्या पद्धतीने नियंत्रणामध्ये साधारणतः आपण मागच्या वेळेस पाहिलं तेच की सिंहगड रोड भागात आपण जे नदीच्या बाजूला जे मागच्या वेळेस आपण म्हणालो ती सगळी जो काय परिसर आहे विठ्ठल नगर असेल एकता सोसायटी असेल त्या भागातही आज पाणी थोडंसं नक्की गेलेलं आहे पण यंत्रणा आहे नागरिक कुठे अडकलेले नाहीत नागरिक कुठेही आत्ता त्याच्यामध्ये फार काही अडचण आहे असं नाही कारण जी काही यंत्रणा आहे ती जागेवरती आहे काल रात्रीसुद्धा याच्यावरती माननीय पोलीस आयुक्त माननीय महापालिका त्यांची बैठक मी घेतली आणि त्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा झाली शहरातल्या खड्डे आणि शहरातल्या एकूण वाहतुकीच्या सुद्धा खूप सकारात्मक चर्चा झाली काल रात्री महानगरपालिकेचे सर्व अधिकारी आणि पोलीस हे रस्त्यावरती रात्रभर होते आणि त्यांनी काही त्याच्या संदर्भातली माहितीसुद्धा दिली की मोठ्या प्रमाणात रात्री जवळपास बऱ्यापैकी जवळपास चारशे साडेचारशे खड्डे रात्रीतनं दुरुस्त केलेत आजही रात्री ते काम चालू राहणारे उद्या रात्री काम चालू राहणार त्यामुळे शहरातले खड्डे शहरातली वाहतो आणि धरणातनं सोडणं जाणारं जे काय पाणी आहे जो विसर्ग आहे त्याच्यामध्ये नागरिकांना जो काही जो प्रभाव क्षेत्र जिथं त्रास होतो या सगळ्या गोष्टींचं चांगल्या पद्धतीनं एक मॉनिटरिंग चालू आहे बारीक लक्ष आम्ही सगळे ठेवून आहोत मी स्वतः या सगळ्या यंत्रणेशी आहेत संपर्कवाडी येथे संगमवाडी संपर येथे जोर लागत संग्राम होतो त्याचं कारण असं आहे की आपण जर पाहिलं मुळशी धरणात सुद्धा पाणी खूप सोडलं गेलेलं आहे आणि त्यामुळे मुळा मुळा नदीला सुद्धा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात केलाय तिकडून मुळा नदी आणि इकडून नदी, मुठा नदी। संगम होतो स्वाभाविकपणे तिकडचं पाणी आणि इकडचं दोन्हीचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे स्वाभाविकपणे तिथे काळजी घेतली पाण्याचा प्रवाह बदलण्यात आला असा पर्यावरण त्यांनी आरोप नाही मला असं वाटतं आता मला असं वाटतं की आता ती मुळातच वेळ नाहीये तिथं पाणी का जास्त येतं तर तिथे मुळा नदीतलं पाणी आणि मुठा नदीतलं पाणी एकत्र एक येतं त्यामुळे आता लगेच कुठल्या निष्कर्षाला जाणं याच्यापेक्षाही आता ही परिस्थिती हाताळणं नागरिकांना दिलासा देणं याच्यावर मला वाटतं भर दिला पाहिजे ते काम मला असं वाटतं पहिलं केलं पाहिजे नाही लो लाईन एरिया जो है वहाँ पे हमारी पूरी सिस्टीम वहाँ पे काम कर रही है ऑपरेशन में है कोई भी अभी तक ऐसा नहीं है कि पिछली बार जो हुआ था ऐसी कोई दिक्कत है कोई प्रॉब्लम वहाँ पे खड़ी है ऐसा कुछ नहीं है सभी सिस्टम जो है हमारी डिजास्टर मैनेजमेंट हो पुलिस हो पी हो सभी जो हमारी यंत्रणाएँ है वहाँ जगह पे है हम लोगों के साथ वहाँ पे काम करते हैं थैंक यू थैंक यू